उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर पेण तालुक्यातील शिवसेना कार्यकर्त्यांची आढावा बैठक अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. यावेळी महायुती धर्माचे पालन करणार नसेल तर शिवसेना स्वबळावर लढेल असा इशारा आमदार महेंद्र दळवी यांनी दिला. यावेळी व्यासपीठावर आमदार महेंद्र दळवी, जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे, शिवसेना नेते दिलीप भोईर, जिल्हा युवा प्रमुख संजय म्हात्रे, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, वरिष्ठ रवींद्र म्हात्रे, महेश माने, हरेश भोईर आदींसह मान्यवर पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमोद मोरे यांची शिवसेना शहर संघटकपदी तर वनिता पाटील यांची शिवसेना महिला पेण उपतालुकापदी नियुक्ती करण्यात आली.
म्हटलं की आमचं ताकद आहे, एकला चलो आमची पहिली भूमिकाच आहे. पण शेवटी महायुती धर्म वरिष्ठ आदेश पाळणं हे आमचं कर्तव्य आहे. जर सीट शेअरिंगमध्ये आम्हाला जमलं तर आम्ही त्यांच्या बरोबर, नाही तर त्यांना सोडून.